फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
थांबा, इथे तिथे बघा, कोणी दिसताय? आजूबाजूला काही दगड पडली आहेत का? उचला ती दगड. आता माझ्या जवळ या. आता ते हातातले दगड माझ्या डोक्यात घाला. बघताय काय? घाला माझ्या डोक्यात दगड. दगड टाका खाली, टाका खाली. का दगड माझ्या डोक्यात घालता की काय खरंच? हा,
अरे तूच म्हणालास ना.
काय दगड डोक्यात घाल म्हणून? अरे हो, मीच म्हणालो. अगं अगं पण मी तुम्हाला नाही म्हटलं ग, मी नाटकातले डायलॉग लिहित होतो. तुम्ही खरंच माझ्या डोक्यात दगड घालायला निघालात.
म्हणजे तू दगडावर नाटक लिहितोस?
नाही ग माझी सोना, अगं दगडावर नाटक नाही लिहिते मी. मी एका ज्वलंत सामाजिक विषयावर नाटक लिहितोय, जे नाटक असं प्रेक्षकांच्या काळजाला असं भिडलं पाहिजे. आणि तुम्हाला माहितीये या नाटकात काम कोण करणार आहे ते?
कोण?
अक्कादा.
मी पण काम करणार.
देणार देणार, तुम्हालाही मी नाटकात काम देणार आहे. हुशार मुलींची कामं देणार आहे मी तुम्हाला. पण त्यासाठी आधी मला नाटक लिहू द्या, कळलं? चला नाही का इकडनं, चला नाही का इकडनं, चला. तुर हुर हुर, नाहीतर परत माझ्या डोक्यात दगड घालायच्या. तशा मुली हुशार आहेत, पण अशा घरात जन्माला आल्या आहेत ज्या घरात मुलासाठीच आटापिटा चालू आहे. तो दगड माझ्या डोक्यात घाला.
दादा, काहीही संपलेलं नाही, सगळं काही जिथल्या तिथे आहे.
आहे आहे ना, मग दाखवा ना, दाखवा.
अरे वेळेप्रमाणे माणसाला बदलावं लागतं, काळाप्रमाणे पावलं टाकावी लागतात.
राजाराम,
सगळ्या वेळी सगळ्या ठिकाणी एकच नियम लागू होत नाही दादा.
अरे कसला काळ, कसला बदल? काळ बदलला म्हणून अक्कादा बदलल्या.
हा, कदाचित नाही, अक्कादा बदलल्या की नाही हे मी सांगू शकणार नाही, कारण आजपर्यंत त्यांच्या वागण्याचा अंदाजच मला आलेला नाही.
पण पण त्यांच्या निर्णय शक्तीवर मला पूर्ण विश्वास आहे. त्या चुकीचा निर्णय कधीही घेणार नाहीत. आता काही लोकांना हे कळत नाही, पण पण त्या जो काही निर्णय घेतील तो या वाड्याच्या हिताचाच असेल. आता ताबडतोब ते काही कळणार नाही, पण कालांतरानं काही दिवस गेल्यानंतर सगळ्यांना दादा सगळ्यांना हे कळेल.
राजाराम, तुझा हा बोलगेवडेपणा आहे ना तो कोर्टात दाखव, इथं नको. काय ज्या ज्या वेळेला या वाड्याकडे कोणी बोट दाखवला ना त्या बोटाचं अक्कादानी काय केलं हे तू मला नको सांगूस. आणि हा वार आहे ना, हा फक्त वाड्यावर नाही तर अक्कादांवर झालेला आहे. हा, पण मी आता काही बोलणार नाही, मी गप्प राहणार आहे. मला पाहायचंय त्या मनोरमाचं अक्कादा काय करतात, तिला काय शिक्षा देतात. प्रत्येक वेळेला मी चुकत असतो ना, माझी चूक होते ना. आता मला पाहायचंय अक्कादा कशा बरोबर आहेत ते, आणि मी ते पाहणार आहे. लक्षात ठेवा तुम्ही.
मन.